कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. रद्द करा, रद्द करा.
राज्यातील ग्रामपंचायतमधील मागील 12 वर्षापासून काम करणाऱ्या संगणक परिचालकांवर अन्यायकारक असलेल्या 19 जून 2024च्या शासन निर्णयाची होळी 25 जून 2024 रोजी राज्यातील सर्व पंचायत समिती कार्यालयासमोर करण्यात येत आहे. दिंडोरी ग्रामपंचायत कार्यालयाच्या गेटवर दिंडोरी संगणक परिचालक संघटना याच्या वतीने शासन निर्णय अर्जाची होळी करत आंदोलन करण्यात आलं. जर आमच्या मागण्या शासनाने पूर्ण केल्या नाही तसेच आमच्या संगणक परिचालकांबद्दल सखोल विचार केला नाही तर यापुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन दिंडोरी संगणक परिचालक संघटनेच्या वतीने करण्यात येईल अशी शासनाने दखल घ्यावी. यावेळी अध्यक्ष तुकाराम चोथवे, उपाध्यक्ष रावसाहेब लोखंडे, सचिव नवनाथ जाधव, शामराव मुळणे, स्वप्नील बस्ते, योगेश पवार, कविता कडाळे, मनोज वाघ, स्वामी शिंगाडे, घनश्याम चौधरी, धनराज बरसट, गणेश वळवी, मयूर भोये, संकेत हिरे, दिलीप गवळी, योगेश ठाकरे, सागर भवर, योगेश पवार, निलेश वागले, गणेश पाटील, जयश्री जाधव, कविता जगताप, कावेरी शेळके, आरती चारोस्कर तसेच दिंडोरी तालुक्यातील संगणक परिचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नाव स्वप्नील बस्ते, संगणक परिचालक संघटनेचा संपर्क प्रमुख. आणि आमच्या मागण्या अशा आहे का गेल्या आम्हाला ते मागच्या मार्चमध्ये आम्ही आंदोलन केलं होतं ते आझाद मैदानावर. आम्हाला ते मान्यता दिली होती, 3000 रुपये मानधन वाढणार होतं. त्यांनी काय अजूनपर्यंत मानधन वाढ केली नाही. आणि जो GR काढला होता शासनाने त्या GRमध्ये मानधनाची वाढ होती आणि पण आत्ताच्या GRमध्ये त्यांनी असं केलं आहे का 3000 रुपयामध्ये 1500 रुपये शासन देणार, 1500 रुपये ग्रामपंचायत. आणि ग्रामपंचायतीमध्ये एवढा निधीच नाही तर ग्रामपंचायतकडून 1500 रुपये पे करणार आहे. आणि गेल्या काही 4 महिन्यापासून आमचं पेमेंट पण शासन काही करत नाही वेळेत. आणि जी कंपनी आहे ती कंपनी पण वेळोवेळी चेंज होत असते, त्या कंपनी पण पेमेंट करत नाही. पण शासन आमच्या ग्रामपंचायतीमधून राहिलेला निधी घेऊन जातो, पण आम्हाला पे होत नाही पैसे वगैरे काही.
काय कंपनीचं नाव काय?
कंपनीचं नाव CSC.
किती कर्मचारी तुम्ही?
आम्ही टोटल 120 कर्मचारी आता फक्त तालुक्यातले. असं जर धरलं तर आम्ही 27,000 कर्मचारी आहे पूर्ण महाराष्ट्रभरात राज्यात.
आता इथून पुढची तुमची भूमिका काय राहणार आहे?
आता शासनाने जर आम्हाला व्यवस्थित जर हे केलं तर मग बघू, नाही तर मग आता आम्ही परत आंदोलन काम बंदचं करू. आम्ही आमच्या मागण्या परत तिथं आझाद मैदानावर बस तयारी ठेवू आम्ही आमची.
मी जयश्री दीपक जाधव, संगणक परिचालक म्हणून काम करते इथे दिंडोरी तालुक्यामध्ये मोहाडी ग्रामपंचायतमध्ये.
आम्ही जवळपास 5 ते 6 वर्षापासून ह्या कंपनीमध्ये काम करत आहे. आमचं पेमेंट तर रेग्युलर होतच नाही, नाही रेग्युलर पेमेंट देत नाही, त्यातही एवढं कमी मानधन आहे, त्यातही वाढ केली त्यांनी आत्ता ह्या GRमध्ये, पण त्याचाही काही उपयोग झालेला नाही. GR काढला तो पण चुकीचा निर्णय काढलेला आहे. 3000 सरळ सरळ मानधन वाढ करायला पाहिजे होती, तर ती राज्याच्या निधीतून करायला पाहिजे. आपण राज्यासाठी काम करतोय, तालुका लेवलला काम करतो. एक तर आकृतीबंधात आम्हाला समाविष्ट करून घ्या, कर्मचारी दर्जा द्या आणि किमान वेतन द्या, ही आमची मुख्य मागणी आहे. ती मागणी त्यांनी पूर्ण न केल्यामुळे आज आम्ही इथे पंचायत समिती कार्यालयासमोर शासन निर्णयाची होळी केलेली आहे. तरी शासनाने आमच्या या आंदोलनाचा विचार करावा व आमच्या मागण्या व्यवस्थित म्हणजे पूर्ण मागण्या मान्य करावा, ही शासनाला आमच्या सर्व संगणक परिचालकांच्या वतीने मी विनंती करते.
Amar Solanke, B7 News, Nashik.